तालुक्यातील सावळदे येथे शुक्रवारी दुपारी तापी नदी काठावरील नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत कसे सतर्क राहावे यासाठी एनडीआरएफ व एसडीआरएफ यांच्या संयुक्तमाने जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली व प्रांत अधिकारी प्रमोद भामरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या उपस्थितीत मार्गदर्शन आणि मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले. नदीपात्रात घेण्यात आलेल्या मॉकड्रिलमध्ये जिल्हाधिकारी यांच्यासह नागरिकांनी सहभाग घेतला. याप्रसंगी एनडीआरएफचे योगेश शर्मा आणि एसडीआरएफचे चंद्रकांत पारसकार यांनी नैसर्गिक आपत्ती काळात नागरिकांनी करावयाची उपाययोजना याबाबत मार्गदर्शन करीत जवानांमार्फत प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे मार्गदर्शन केले. तापी नदी पात्रात मॉकड्रिल आदी याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल व प्रांत अधिकारी प्रमोद भामरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामस्थांतर्फे जिल्हाधिकारी यांच्यासह उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नदीपात्रात नेहमी प्रशासनाला सहकार्य करणारे मच्छीमार आणि ॲम्ब्युलन्स चालकाचा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांनी सत्कार केला आहे. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर, थाणेर पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक पावरा, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार नेरकर, तालुका आरोग्य अधिकारी प्रसन्न कुलकर्णी, सावळदे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच सचिन राजपूत, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, तापी काठावरील नागरिक, पोलीस पाटील, विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
आहेत, काही इतर साहित्य आहे, आवश्यक साहित्य जे दैनंदिनी कामामध्ये आपल्याला लागते, विशेष करून जे तापी नदी काठाचे गाव त्यांना दैनंदिनी जीवनामध्ये ते लागणारं साहित्य आहे. ऐसा आपण साहित्य खरेदी करून तहसील स्तरावर नगरपालिका प्रशासनाला देणार आहोत आणि त्यांच्या मार्फत ते जसे जसे गरज भासेल तसे तसे त्यांना उपलब्ध होणार आहे. याच्या पलीकडे माझी विनंती एसडीआरएफ आणि एनडीआरएफ टीम्सलाही राहील, आपको विनंती रहेगी कि आप अगर गैप एनालिसिस करके कि गांव स्तर पे और तहसील स्तर पे कुछ ऐसे आवश्यक साहित्य हैं जो आपको लगता है कि उपयोगी रहेगा किसी भी बचाव कार्य में, किसी भी डिजास्टर मैनेजमेंट में, अगर आप उसका लिस्ट हमको दे देंगे एक एनालिसिस करके, तर त्याप्रमाणे आपण गतिमान प्रशासन डीपीसी मार्फत किंवा इतर निधी मार्फत आपण ते करण्याचा आणि त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न.
बातमी मी काही दिवसापूर्वी वृत्तपत्रात वाचली होती, ती तुम्हाला सांगायला मला आवडेल. तरी बातमी होती इंग्लंडमधल्या मँचेस्टर या शहरातली. त्या शहरामध्ये एक स्त्री आपल्या कुटुंबासह राहत होती. तिच्यात एक 5 वर्षाची मुलगी, एक 2 वर्षाचा मुलगा आणि पती जो सकाळी कामावर निघून गेला तो संध्याकाळी येणार होता. दुर्दैवाने ती स्त्री जिन्यावरून पाय घसरून पडली आपल्या 2 वर्षाच्या बाळासह आणि खाली घसरत घसरत येऊन तिच्या डोक्याला मार लागला आणि ती बेशुद्ध पडली.
आता सोबत घरात कोण होतं? 5 वर्षाची एक मुलगी, बरोबर आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की शहरामध्ये शेजारी वगैरे कोणी मदतीला येत नाही. आपल्याकडे खेड्यात बरं असतं की पटकन लगेच कोणीतरी शेजारी बघतं आणि मदतीला येतं. अशा परिस्थितीत त्या मुलीने काय करायला हवं होतं? तिने काय केलं असेल? तिला माहीत होतं, तिच्या शाळेत तिला शिकवलं होतं की अशी आपत्ती जर आली तर आपण कुठल्या क्रमांकावर फोन करायला हवा. आणि त्या लहान मुलीने घरातून त्या क्रमांकावर फोन केला आणि तिला तातडीने मदत मिळाली. सुदैव असं की त्या मदतीमुळे तिच्या आईचा जीव वाचला.
आज सावर्डे गाव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी NDRF, SDRF त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन निमित्त मॉकड्रिल घेण्यात आली. त्याच्यामध्ये ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण जीवनामध्ये जे काही आपत्तीतून वाचवण्यासाठी जे काही करू शकतो त्याच्याबद्दल जनजागृती, अवेअरनेस आणि ट्रेनिंगही देण्यात आली. त्याचबरोबर लाईफ बोटमार्फत एक मॉकड्रिल घेण्यात आला आणि एक नवीन स्कुबा ड्रिल ही करण्यात आली. त्याच्यामध्ये डायव्हरच्या माध्यमातून नदीतून एकदम खोलात जाऊन कसे आपल्याला माणूस वाचवता येईल त्याचीही ड्रिल करण्यात आली. या निमित्ताने ग्रामस्थांच्याही खूप आणि ग्रामपंचायतच्याही खूप सहयोग लाभलेला आहे. पुढे जाऊन माझी सर्वांना विनंती राहील की आपण जेव्हा जेव्हा आपत्ती येईल तेव्हा सर्वांनी सहकार्य करावं. नागरिक म्हणूनही जबाबदारी आपली जी आहे ते पार पाडावी. प्रशासनही याच्यामध्ये सर्वांचा सहभाग करणार आहे. धन्यवाद.